मग संजय राजाराम राऊतच्या गळ्यामध्ये नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे ह्याच्या त्याच्या मालकाचं पहिलं नाव तरी सांगावं. मातोश्रीचा पट्टा आहे, सिल्वर ओकचा पट्टा आहे की दहा जनपदचा पट्टा आहे? ज्याला स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, म्हणूनच त्याचं पूर्ण नाव मी सातत्याने का घेतो, जेणेकरून त्याच्या स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, गळ्यात नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे हे ज्याला माहीत नाही त्यांनी दुसऱ्यांना अशा पद्धतीची टीका टिप्पणी करू नये.
पुण्यात पिंपरी येथे संपन्न झालेल्या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या संमेलन हस्तांतरण सोहळ्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जोरदार राजकीय टोलेबाजी केल्याचं पाहायला मिळाले. दरम्यान त्यांनी उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता त्यांना सणसणीत टोला लगावलाय. त्यावर खासदार संजय राऊत यांचा चांगलाच जळफळाट झाल्याचं दिसतंय. फडणवीसांनी केलेल्या विधानांवर प्रतिक्रिया देत त्यांनी टीकाटिप्पणी केली असून राऊतांच्या या भूमिकेवर भाजप आमदार नितेश राणे यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून जोरदार पलटवार केलाय. संजय राऊतांच्या गळ्यात नेमका कोणाचा पट्टा आहे असा सवालही त्यांनी यावेळी केलाय. नितेश राणे नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी एव्हिडन्स ॲक्ट चा अभ्यास करावा, पुरावे म्हणजे सत्य असं समजून, सत्य म्हणजे पुरावे असं समजून त्यांनी कारवाई करावी असा एक मोलाचा सल्ला देत असताना मग ह्या एव्हिडन्स ॲक्टच्या अंडर ज्या डॉक्टर महिलेनी खुद्द संजय राजाराम राऊतच्या विरोधात सातत्याने जे पुरावे दिलेले आहेत त्या पुराव्याला नजरेसमोर ठेवून संजय राजाराम राऊतला अटक करावं का? मग ह्यावर पण आदरणीय फडणवीस साहेबांनी विचार करावा का? ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. कारण का सत्य हेच अगर पुरावा असेल तर ती आमची डॉक्टर बहीण पुरावे सकट जे तिच्यावर संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून छळ सुरू आहे, तिला शिव्या दिल्या जात आहेत, धमकवलं दिलं जात आहे, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जात आहेत, तिच्या घरच्या सदस्यांना धमकवलं जात आहे आणि ती सातत्याने जे पुरावे समोर आणते ते पण एव्हिडन्स ऍक्टच्या अंडर धरावं का, ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. दुसरा आहे की गळ्याचा पट्टा, बद्दल फार <clears throat> म्हणजे काल जे आमच्या देवेंद्रजींनी अतिशय योग्य पद्धतीने त्याच्यावर टिप्पणी केली, तेव्हा संजय राजाराम राऊतने आजारी उद्धव ठाकरे सगळे उल्लेख केला. कुठेतरी नाट्य संमेलन आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे ना, तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं त्या नाट्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरेला बोलून एका राज्याच्या प्रमुखाने गळ्याला पट्टा लावून लोकांना मूर्ख कसं बनवलं ह्याच्यावर एक नाटक त्या संमेलनामध्ये व्हावं, त्याची स्क्रिप्ट उद्धव ठाकरेकडे तयार आहे. कारण का वर्षावर वर्षावरून निघताना किंवा वर्षा सोडत असताना गळ्यावर मध्ये पट्टा, वर्षा पोचल्यापर्यंत गळ्याचा पट्टा निघून गेला. हे जे काय नाटक किंवा आजारी असताना जे नाटक उद्धव ठाकरे करत होते त्यावर जरा दोन हजार चोवीस पर्यंत कुठलं तरी नाटक काढावं, कारण का दोन हजार चोवीसच्या नंतर राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जागा राहणारच नाहीये. आपले काय प्रश्न असेल तर विचारा.
सर, राऊत असं म्हणाले आहेत की फडणवीसांच्या गळ्यात दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे, अशी पद्धतीने टीका संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलेली आहे.
मग संजय राजाराम राऊतच्या गळ्यामध्ये नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे ह्याच्या त्याच्या मालकाचं पहिलं नाव तरी सांगावं. मातोश्रीचा पट्टा आहे, सिल्वर ओकचा पट्टा आहे की दहा जनपदचा पट्टा आहे? ज्याला स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही म्हणूनच त्याचं पूर्ण नाव मी सातत्याने का घेतो, जेणेकरून त्याच्या स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, गळ्यात नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे हे ज्याला माहीत नाही त्यांनी दुसऱ्यांना अशा पद्धतीचे टीका टिप्पणी करू नये.
सामानच्या आगरकरीता तुम्ही टीका करण्यात आलेली आहे. रामाचं भजन करायचं पण कृती रावणाची.
हे ठरवणारा संजय राजाराम राऊत नस होता कामा नये, कारण का ज्या संजय राजाराम राऊतनी एका डॉक्टर महिलेच्या आयुष्यामध्ये रावणाची भूमिका जो निभावतोय त्यांनी दुसऱ्यांना रावणाची उपमा देऊ नये. हे रामराज्य आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश रामराज्याच्या दिशेने वाटचाल करतोय. इथे आम्ही प्रभू रामला ची पूजा करतो आणि प्रभू रामनी जे संस्कार आम्हाला दिलेले आहेत त्या अनुसार आम्ही आमचा देश घडवतोय. म्हणून रावणाची भूमिका घरात आणि बाहेर.